गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. माझी देवपूजा हे सगळं काम आवरलं आहे मैत्रिणींनो. भांडे लावायचे राहिलेत, हॉल राहिला आवरायचा. त्यामुळे हॉल पटकन आवरून घ्या. हॉल घेतला मैत्रिणींनो. आता मॉइश्चरायझर लावले, मला इतकी rash आली ना. मी त्या दिवशी माझ्या मुलांनी म्हणला तोंड तोंडाला लावायची साबण त्यांनी ऑनलाईन मागवली ती, तर सँडल संदलमध्ये होती, म्हणजे आपलं हर्बलच आहे ती साबण. पण एवढी मला rash आली ना, आज तरी जरा कमी झालं आहे, काल तर एवढं लाल झालं हे आणि हे पूर्ण लाल झालं आणि असं इतकं खरबड खरबड. मग मी रात्री झोपताना ना थोडी मलाई घेतली आणि अशी हे केली, चांगली मिक्स केली आणि मग लावलं, जरा फरक पडला आहे आता. तुरीच्या शेंगा कुणा कुणाला आवडत्यात मैत्रिणींनो, मी काल उकडील त्या, माझ्या मॉमने दिल त्या, मला खूप आवडत्यात. रात्री मी जेवलेच नाही, थोड्या तुरीच्या शेंगा उकडल्या आणि खाल्ल्या. ह्यांनी आणलं बाहेरचं नॉनव्हेज आणलं होतं काल. केस कट करायची मैत्रिणींनो मला, पण कापूच वाटत नाही त्यावेळेस मला, पण मला आवरत नाहीत मैत्रिणींनो केस.
काम आहे मैत्रिणी, नंतर बोलते मी तुम्हाला. मैत्रिणी आता वरण फोडणी टाकायचे. मी साहित्य घेतलंय मैत्रिणी, कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय, टमाटो. आणि मी आज मैत्रिणीनं मुगाचं वरण लावलं होतं, कारण मला ॲसिडिटी इतकी वाढायली तुरीच्या वरणाने, म्हणलं आज मुगाचंच करा. तुम्ही ह्या पद्धतीनं मैत्रिणी करून बघा, खूप छान होते. टमाटर घालायचं मध्ये, कढीपत्ता, लसूण. मेरे शंकर जी की जैसी जोड़ी बन जाए, ऐसी जोड़ी बन जाए, प्यार मिल जाए पिया का प्यार मिल जाए. तेल घालायचं मैत्रिणींनो. इकडे केली मैत्रिणींनो वांग्याची भाजी छानपैकी मस्त. मुगाचं वरण हटून घ्यायचं मैत्रिणींनो. हळद वाटलं तर शिजताना हळद घालायची, मीठ असं चांगलं हल हलवून घ्यायचं. वांग्याची भाजी शिजत आली, बंद करते आता. जिरे, तयार आहे मैत्रिणी आपलं मुगाच्या डाळीचं वरण, झणझणीत आणि चमचमीत छानपैकी. इकडं वांग्याची भाजी तर्रीदार मसालेदार. थोडं पाणी घालतेच. किती बी घासल्या तरी कबशानं पडत्यातच. धुतल्या होत्या, दोन पडल्या. उकळू द्यायचं मैत्रिणी. बाकी छान झाले. टमाटे टमाटर घालायचं मैत्रिणी, खूप टेस्टी वरण होते. तुम्ही असं पण चपातीसोबत खाल्लं ना लय भारी लागते. मी तर कधी पण करते खदलून बदलून. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसली, मलाही दत्तगुरु दिसले.
सामान मैत्रिणी लिस्ट ब काढा करायची. की हे बघत होती, पेन बघत होती, सापडला पेन. लग्न आहेत मैत्रिणी, आणखीन दोन लग्न आहेत, पण मी नाही जाणार. पण मुळं आहे तर पण मी नाही जाणार हे, कारण आमच्या कास्टमधलं नाही आहे. मग हेच ते पोळ पाटील त्यांच्या एका भाचीचं आहे, पुतणीचं आणि भाचीचं दोन पत्रिका आल्यात आम्हाला. एक पंधरा तारखेचं आहे, एक बावीस वीस तारखेचं आहे, बावीस तारखेचं आहे, डिसेंबर बावीस साडेबाराचं. आणि हे आहे, हे पण साडेबाराचंच आहे, पंधरा डिसेंबर. आपलं नाही गेलं तरी जमते, मी लईच जवळच असलं तर जाते. सामानाची लिस्ट करायची. तुरीची डाळ नाही मैत्रिणींनो कालपासून, त्याच्यामुळं आता मुगाची लावली. याच्यावरच करते ती. साखर, शेंगदाणे दोन किलो. त्या दिवशी जे आणलेले आहेत पण असं आहेत म्हणून आता पुन्हा असं मध्येच संपत येत. तूर डाळ पाच किलो. लय दिवस जाते मला मैत्रिणींनो तुरीची डाळ. एवढं एवढी डाळ टाकली तर एवढं मोठं वरण होते. तुरीची डाळ पुन्हा मीठपुडी नाहीत चार, पुन्हा काय निरमा, ॲसिड. ॲसिड लय लागतं आहे मैत्रिणी, आमच्या इथं सारखे थुकत आहेत बाथरूममध्ये. हार्पिक आहे, हार्पिक. अजून काय राहिलं कडे?
उदबत्त्या पण आहेत, पाम तेल आहे, पण तेल लिहितेच, तेल सांगावंच लागते. तेल, लक्ष साबणा, भांड्याच्या आहेत, कपड्याच्या पण आहेत. बस काबुली चणे थोडे लिहिते. काबुली चणे पण मैत्रिणी एवढे एवढे टाकले ना, एवढे मोठे होते फुगून. आणि त्याची भाजी जर भारी लागती आपल्या गावरान चण्यापेक्षा, पण गावरान चण्याची भाजी पण छान होती. मटकी आहे मैत्रिणी मला भिजत घालायची, पण माझ्या घरी मोडच येत नाहीत, त्याच्यामुळं आज बांगड्यासुद्धा घातल्या नाहीत. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. बाय सर्वांना.